हिंगणगावात 3 केन्या ट्रॅक्टरसह 3 आरोपी ताब्यात घेण्यात स्थानिक गुन्हे शाखेची कार्यवाही. 15 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त, 3 जण अटक. गेवराई वार्ताहार तालुक्यातील हिंगणगाव परिसरात अवैध वाळू उपसा सुरू असल्याची माहिती गुप्त बातमीदाराने स्थानिक गुन्हे शाखेला दिली. तसेच सदर ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेने छापा मारला असता 3 केन्या ट्रॅक्टरसह ताब्यात घेण्यात आल्या आहेत. तसेच या कार्यवाहीत अंदाजे 15 लक्ष रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच या प्रकरणी 3 आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. तसेच ही कार्यवाही दि 21 सप्टेंबर रोजी 4 वाजण्याच्या सुमारास केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की गेवराई पोलीस ठाणे हद्दीतून हा अवैध वाळू उपसा सुरू होता. तसेच हिंगणगाव परिसरात गुप्त बातमीदार यांनी स्थानिक गुन्हे शाखा याला सदर ठिकाणी अनाधिकृत वाळू उपसा केल्याबाबत माहिती दिली. तसेच स्थानिक गुन्हे शाखेने हिंगणगाव परिसरातील गोदापात्रात छापा टाकला. वाळू उपसा करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या 3 केन्या ट्रॅक्टरसह जप्त करण्यात आल्या असून 3 जणांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून सदरची कार्यवाही बीड पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पोनी उस्मान शेख, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली पोपने मुरकुटे, ASI Jagtap, पोह ठोंबरे, पोह वाघमारे, चालक राठोड यांनी केली आहे.